अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. तारक मंत्र अतिशय प्रभावी हा तारक मंत्र जो कधीही ऐकला तर तुम्ही कितीही अडचणीत असो, संकटात असो, मानसिक, शारीरिक, आर्थिक कष्ट असो, जेव्हा तारक मंत्र ऐकतो तेव्हा किती भारी वाटतं ना. आपल्यात एक एनर्जी जागृत होते, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आज एक तारक मंत्राचं पठण योग्य रीतीने करून या तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं आणि ते आपण रोज ग्रहण करू शकतो, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी प्रत्येक स्वामी भक्ताला तारक मंत्र काय आहे हे माहीत आहे. तुम्हाला शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असेल, कोणी आजारी असेल, अगदी व्यसनी माणूस असेल किंवा तापट हट्टीपणा असेल, कोणाचा आजारपण आहे, दीर्घकाळ तो आजाराने व्याकुळ झाला असेल, तरीसुद्धा त्याला तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ देऊ शकता. तारक मंत्राचं तीर्थ अभिमंत्रित करायचं असतं. आता ही सेवा तुम्ही 41 दिवस करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता ते कसं करायचं तुम्हाला सांगते. महाराजांच्या समोर तुम्ही बसा. बघा, आपण जेव्हा असं तारक मंत्र चालता बोलता उठता बसता कधीही म्हणू शकतो. बघा, निशंक हो निर्भय हो मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, हे दोन वाक्य किती आपल्याला ताकद देऊन जातात की बघा, निशंक हो निर्भय हो मना, आपण आपल्या मनाला सांगतो काळजी करू नको, घाबरू नको, प्रचंड स्वामीबळ पाठीशी आहे. म्हणजेच काय, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे म्हणजेच महाराजांचं पाठीशी आपल्याला बळ आहे, महाराज आपल्या पाठीशी आहे, सगळं काही चांगलं होणार. आणि अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. किंवा आता याचा अर्थ बघा, ज्यांना हाक मारतात किंवा ज्यांना स्मरण करतात ते आपल्याला साथ देतात, तेच महाराज आहेत आणि ते नक्कीच आपल्याला आपल्या पाठीशी आहेत. आणि अशक्य हे शक्य करतील स्वामी म्हणजेच काय, अशक्य हे शक्य महाराज करतीलच. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की हे तारक मंत्र पठण कसं करावं, तर अगदी तुम्ही संकल्पित करू शकता. तुम्ही बघा, आपण जाताना बोलताना किंवा काही काम करत असताना तारक मंत्र ऐकत असतो. यूट्यूबला लावून दिलं की आपली कामं सुरू होतात. पण घरात तुम्हाला पटकन करायचं असेल तर महाराजांच्या समोर बसावं. आता तुम्ही एक तांब्याचा, काचेचा किंवा स्टीलचा कुठल्याही धातूचा तुम्ही तांब्या घ्या, त्यात पाणी भरून घ्या. हे पाणी वाया जाता कामा नये, याची काळजी सगळ्यांनी घ्यायची. तुम्ही फुलपात्र घेतलं, वाटी घेतली, पण ग्लास घेतला तरी पण चालेल. तर हा जे पण तुम्ही घेणार आहात तांब्या, ग्लास, वाटी, तर ते देवासमोर महाराजांच्या समोर ठेवायचा. ज्या काही अडचणी आहेत ते सांगायचं की महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. तुम्ही नारळ खडी साखर केंद्रात घेऊन गेलात तरी हरकत नाही. मग तुमची इच्छा असेल किंवा मुलांच्या बाबतीत नवरा व्यसनी आहे, बाहेरचा नाद आहे, तर या ग्लासमध्ये पाणी स्वच्छ घ्यायचं, ग्लासही स्वच्छ धुवायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. अगदी तुम्ही फुलपात्र असताना, आता बघा फुलपात्र म्हणजे छोटी वाटी असते जी आपण चहाला वापरतो, आमच्या इकडे चहाला वापरतात किंवा जे आपण पाहुणे येतात तेव्हा तांब्यावर ठेवतो ती फुलपात्री.
तर ते पण तुम्ही घेऊ शकता. स्टीलचं, पितळीचं, कुठल्या पण धातूचं घ्या. पाणी ठेवलं की त्याच्यावर हात ठेवायचं, उजवा हात. त्याच्यानंतर हे ठेवल्यावर 11 वेळ तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आता एक वेळ म्हटलं तर चालेल का, 5 वेळा म्हटलं तर चालेल का, 7 वेळा म्हटलं तर चालेल का? बघा, जेवढी जास्त सेवा करतो तेवढं ते पाणी जास्त अभिमंत्रित होतं. म्हणून 11 वेळा आणि प्रॉपर, नाहीतर आपलं स्पीडच माहिती आहे ना आपल्याला. निशंक निर्भय होऊन म्हणणारे प्रचंड स्वामी पाठीशी त्या अतर्क्य अवधूत स्मरगामी अशक्य शक्य करतील स्वामी, असं बिलकुल म्हणायचं नाही. एकदम सुरात व्यवस्थित म्हणायचं. कारण बघ, एकदा म्हणा म्हणजे बघा, एकदा म्हणायचं आहे आणि ते व्यवस्थित सुरात म्हणायचं. प्रॉपर तुमचा जो सूर आहे, जो तुमचा स्पीड आहे त्या स्पीडमध्ये म्हणा. आता प्रत्येकाचा स्पीड छोटा मोठा असतो, पण इतकं पण जोरात आणि फास्ट म्हणू नका की काही करणार नाही, पण नाही म्हणून व्यवस्थित अगदी 2-3 मिनटं एक्स्ट्रा गेले वाचायला तरी हरकत नाही. पण सेवा करत असताना तुमचा उच्चार चुकला तर देव तुम्हाला शिक्षा देत नाही. तुमचा स्पीड एवढा असतो घोड्यासारखा फास्ट, तर काय होणार आहे? म्हणून वाचन करत असताना कुठलेही तुमचा पारायण असतो, मंत्र असतो, स्तोत्र असतो, पठण करताना व्यवस्थित म्हणा, व्यवस्थित करा. मग तारक मंत्राचा स्पीड तुमच्या लेवलने घ्या, पण खूप जोरात खूप फास्ट म्हणू नका. तरी आणि सेवा करत असताना आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असं काही करायचं नाही. याची काळजी घ्यायचं की आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही. आणि मनातल्या मनात सेवा करायची नाही. आता समजा मी जर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असेल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे माझं मला ऐकू येतं एवढ्या जोरात आपल्याला वाचायचं आहे. तर हात ठेवल्यानंतर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हटल्यावर त्या पाण्याकडे बघायचं आहे. आता समजा माझा नवरा दारू पितो तर माझा नवऱ्याचं दारू पिणं बंद झालं आहे किंवा माझा मुलगा चिडचिड करत नाही आहे, माझं सगळं ऐकतो, असं तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता. हे तीर्थ ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात त्या व्यक्तीला सगळं प्यायला द्यायचं आहे, थोडंही वाया जाता कामा नये. कारण अभिमंत्रित केलेलं आहे, जर तुम्ही ते वाया घालवलं तर त्याचा तुम्ही जे पण सेवा करताय त्याचा काही उपयोग होणार नाही. तर बघा, जर आता एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी जर तुम्ही करत असाल तर सगळं त्या व्यक्तीला द्यायचं आहे. पण माझं सगळं चांगलं आहे, माझ्या घरात काही दोष असेल, घरात कटकटी भांडण होत आहे, मग काय करायचं? हे पाणी जर तुम्ही महाराजांना सांगायचं असेल, जे तुमच्या मनातली इच्छा आहे ते सांगायचं. आता हे आम्ही अभिमंत्रित केलेलं पाणी मग अर्ध तुम्ही काढून घ्या, ते तुम्ही तुमच्या घरच्यांना द्या, सगळ्यांना पिण्यासाठी द्यायचं. आणि जे उरलेलं पाणी आहे त्याच्याकडे बघायचं आणि माझ्या घरातल्या सगळ्या वास्तुदोष, माझ्या घरातली कटकट कायमची कमी झाली आहे असं त्या पाण्याकडे बघून म्हणायचं आणि घरात थोडं थोडं शिंपडायचं. या पद्धतीने तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या वैयक्तिक व्यक्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर सगळं पाणी त्याला द्यायचं, या पद्धतीने करायचं. आता मासिक धर्म आला तर ती 4-5 दिवस सेवा थांबवायची, नंतर ती कंटिन्यू करायची. सेवा कोणीही करू शकतं, केव्हाही करू शकतो, पण सेवेचा एक टाईम असावा. नाहीतर मग आज सकाळी, उद्या रात्री, परवा मग दुपारी असं नाही, एक टाईम असावा.
या पद्धतीने तुम्ही ती सेवा करू शकता. तारक मंत्र हे खूप मोठा आणि खूप प्रभावी मंत्र आहे. प्रत्येकाला त्याचा अनुभव आहे, पण योग्य पद्धतीने जर तुम्ही तारक मंत्राचं पठण केलं तर तुमची खूप जास्त प्रमाणात दुःख कमी होण्यास मदत होईल. एवढंच आहे की वेळ आल्याशिवाय कोणाला काहीही कधी भेटले नाहीये. तर तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही पठण करावं. जर तुमच्या घरात जर काही अडचणी असेल, जर काही त्रास असेल किंवा अगदी जवळपासच्या लोकांना हा त्रास असेल तर त्यांना नक्की सांगावं की तू तारक मंत्राचं पठण या पद्धतीनं केलं, पाणी घेऊन, आणि जर ते तीर्थ तारक मंत्राचं तीर्थ जर तू तुझ्या लेकरांना मुलांना दिलं तर नक्कीच तुला छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवा, कारण भरपूर लोकांना खूप मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, आर्थिक त्रास आहे, त्यांना हा उपयोगी पडेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.